नमस्कार मित्रांनो, शिवसेना मनसे युतीला आता ब्रेक मिळाला आहे. मराठी जनाचे ठाकरे पर्वाचे स्वप्न अधुरेच. पडद्यामागे नक्की काय घडतं हे आपण या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गेल्या काही दिवसापासून मनसे अध्यक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणार असल्याच्या चर्चांना उधाण आलं होतं. महापालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही पक्ष युती होऊ शकते का अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र ठाकरे बंधूंची युती लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दोन्ही ठाकरेंकडून अद्याप युतीबाबत कोणतीही बोलणी झालेली नाहीत असं बोललं जाते. मात्र आता ही युती लांबणीवर पडली असल्याची चर्चा सुरू झाली आहे. ठाकरे बंधू पुन्हा एकदा एकत्र येऊन महाराष्ट्राला ठाकरे पर्व पाहायला मिळेल अशी आशा मनसैनिक आणि शिवसैनिकांना होती. मात्र आता ठाकरे बंधूंची युती होणार की नाहीत अशा चर्चा रंगू लागल्या आहेत. राज ठाकरेंनी पुन्हा पुढाकार घ्यावा असं आव्हान त्यांना संजय राऊतांनी केलं होतं. मात्र त्यांच्या आव्हानाला केराची टोपली दाखवण्यात आली आहे. राज ठाकरेंनी मनसैनिकांना कामाला लागण्याचे आदेश दिले आहेत. तसंच युतीच्या भरोश्यावर राहू नका असं देखील राज ठाकरेंनी कार्यकर्त्यांना म्हटलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार दोन्ही नेत्यांकडून युतीबाबत कोणतीही चर्चा झालेली नसल्याचं समोर आहे. परदेश दौऱ्यावरून दोन्ही नेते परत आले आहेत. मात्र अद्याप युतीच्या बाबतीत कोणत्याही हालचाली दिसत नाहीत. अशातच राज ठाकरेंनी आता कार्यकर्त्यांना युतीबाबत आता बोलू नका अशा सूचना दिल्या आहेत. युतीबाबतचा जो काही निर्णय आहे तो आपणच घेऊ असा आदेश देखील राज ठाकरेंनी मनसैनिकांना दिला आहे. युतीबाबतच्या चर्चांकडे लक्ष न देता आता कामाला लागा असं स्पष्ट आदेश राज ठाकरेंनी दिले आहेत. मुंबई आगामी पालिका निवडणुका महायुती आणि उद्धव सेना यांच्या सोबत लढावायची की पुन्हा एकदा स्वबळावर लढायची याचा योग्य वेळी योग्य निर्णय घेण्यात येईल अशा स्पष्ट सूचना मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मनसे नेते आणि पदाधिकाऱ्यांना दिला आहेत. मग यानंतर संजय राऊत काय म्हणाले याकडे आपण थोडंसं लक्ष देऊया. संजय राऊत यांनी मात्र या चर्चा फेटाळून लावल्या आहेत. ठाकरे बंधूंची युती लांबण्यावर पडलेली नाहीत व व्यवस्थित चालू आहेत, योग्य वेळी समजेल. पडद्यामागे पटकथा लिहिली जाते आणि ही पटकथा लिहिली जाईल. या सगळ्यांचा बाळातपण होऊ द्या, आम्ही सकारात्मक आहोत असे सूचक वक्तव्य संजय राऊत यांनी केलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.